इंदापूर येथील नरसिंग साखर कारखान्यात बॉयलर अग्नी प्रज्वलन सोहळा संपन्न. बंद पडलेला कारखाना सावंत यांनी केला सुरू. प्रतिनिधी वैभव कुलकर्णी, वाशी तालुकातील इंदापूर येथील मागील अनेक वर्षांपासून बंद पडलेला नरसिंग सहकारी साखर कारखाना यंदा सुरू होत आहे. याचा बॉयलर अधिपूजन सोहळा दि आठ डिसेंबर रोजी चार वाजता पार पडला. या सोहळ्यास भैरवनाथ सुगर मिल्सचे चेअरमन अनिल सावंत व व्हाईस चेअरमन विक्रम सावंत यांसह कार्यक्षेत्रातील सर्व शेतकऱ्यांची उपस्थिती होती. भूम परंडा वाशी मतदारसंघातील शेतकऱ्यांचे हित जोपासणाऱ्या व दीर्घकाळ बंद पडलेल्या नरसिंग सहकारी साखर कारखान्याचा बॉयलर अधिप्रज्वलन सोहळा दिमाखात करण्यात आला. महाराष्ट्र राज्याचे माजी आरोग्यमंत्री व भूम परंडा वाशीचे विकासरान आमदार प्रा डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या नेतृत्वाखाली हा कारखाना पुन्हा सुरू होत असल्याने कार्यक्षेत्रातील शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. या प्रसंगी चेअरमन विक्रम सावंत यांनी बोलताना अनेक वर्षांपासून बंद पडलेल्या या कारखान्याला पुनर्जीवन देण्याचे महत्त्वपूर्ण कार्य आमदार सावंत यांनी यशस्वीरित्या पार पाडले आहे. शेतकऱ्यांचे आर्थिक हित लक्षात घेऊन हा कारखाना पुन्हा सुरू करण्यात आल्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांची सोय होणार आहे, असे प्रतिपादन बॉयलर अग्निप्रज्वलन समारंभात कारखान्याचे चेअरमन श्री अनिल सावंत यांनी केले व आमदार श्री तानाजीराव सावंत हे मोळीपूजन गव्हाणीपूजन दिवशी उपस्थित राहण्याची शक्यता आहे. तानाजीराव सावंत यांनी त्यांच्या संपूर्ण कार्यकाळात मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या हिताला प्राधान्य दिले आहे. हा कारखाना सुरू झाल्याने परिसरातील ऊस उत्पादकांना चांगला दर मिळून त्यांच्या आर्थिक प्रगतीला हातभार लागेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
कारण आपल्या सर्वांना माहीत आहे, या भागामध्ये मागच्या बारा वर्षापासून हा नरसिंह कारखाना बंद आहे. बारा तेरा वर्ष झाली. परंतु सावंत साहेबाच्या माध्यमातून मागच्या जानेवारीमध्ये सर्व त्यांच्या समोरच्या अडीअडचणी संपून त्या ठिकाणी सावंत साहेबाच्या ताब्यामध्ये हा कारखाना आला आणि कारखाना आल्यापासून जानेवारीपासून मला वाटतं आता नोव्हेंबरमध्ये या कारखान्याचा एवढ्या कमी कालावधीमध्ये गाळपासाठी सज्ज केला आणि आज आपण या ठिकाणी बॉयलर प्रतिपादन सोहळा आज करतोय. आणि येत्या चौदा किंवा मला वाटतंय अठरा तारखेला आदरणीय तानाजीराव सावंत साहेबाच्या माध्यमातून या ठिकाणी मोळी पूजनाचा कार्यक्रम होतोय. म्हणजे हा कारखाना जवळपास बारा तेरा वर्षाच्या म्हणजे बंद होता, तो कारखाना सावंत साहेबाच्या माध्यमातून या ठिकाणी चालू होत आहे. या भागातल्या शेतकरी असतील, या भागातले जे काही व्यावसायिक असतील, या सर्वांना या कारखाना चालू झाल्यामुळं निश्चितपणे फायदा होणार आहे. या ठिकाणी बरेच असे कुटुंब होते, या ठिकाणी कर्मचारी म्हणून काम करत होते, परंतु मागच्या बारा पंधरा वर्षापासून कारखाना बंद असल्यामुळं त्यांचं घर कुठेतरी बंद पडलेलं होतं. परंतु निश्चितपणे सावंत साहेबाच्या माध्यमातून शिवशक्ती असेल, हा नरसिंह कारखाना असेल, हजारो लोकांच्या पोटाला रोजगार उपलब्ध होणार आहे. त्यामुळं आपल्या या तालुक्याचंच नाही, या भागाचं कुठंतरी एक चांगला कार्यकाळ सावंत साहेबाच्या माध्यमातून चालू होणार आहे. आपल्या सर्वांना माहित आहे, सावंत साहेबाच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये शेतकरी हिताची आजपर्यंत बरीच कामं करण्यात आली. मग आपल्या सर्वांना माहित आहे, शिवजल क्रांती असेल, त्यानंतर या ठिकाणी तालुक्यामध्ये सावंत साहेबांच्या माध्यमातून हजारो कोटीचा निधी असेल, या भागामध्ये कुठेतरी विकास व्हावा यासाठी सावंत साहेबांनी अहोरात्र झटून या सर-, सर्वांच्या माध्यमातून या तालुक्याचा विकास करण्याचं जे काही त्यांनी एक धनुष्यबाण हाती घेतलाय ते सक्षमपणे पेलते. आपल्या सर्वांना माहित आहे, आता सोनारी कारखाना असेल, वाशीचा भैरवनाथ शिवशक्ती कारखाना असेल, ढोकीचा कारखाना असेल, गाळप या ठिकाणचे एकदम उत्कृष्टपणे केशव सावंत साहेबांच्या अनिल दादांच्या नेतृत्वाखाली चालू आहे. मागच्याच आठवड्यामध्ये सावंत साहेबांनी या भागातला सर्वोच्च असा अठ्ठावीसशे रुपये पहिला हप्ता साहेबांनी जाहीर केला आणि त्याचबरोबर या भागामध्ये जो जो कारखाना जास्तीत जास्त भाव देईल त्याच्यापेक्षा एक रुपयाचा भाव माझा असेल असं जाहीर केलं. त्यामुळं मला वाटतंय साहेब, आपण एवढ्या कष्टातून हा कारखाना उभा केला, निश्चितपणानं हा कारखाना तेवढ्याच उत्कृष्टपणे या ठिकाणचे शेतकरी असेल सगळे पाठिंबा देतील आणि या पुढच्या काळामध्ये कारखाना हा चांगल्या.
या भागात पाण्यासाठी काम शिवजल क्रांतीच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गाजलं आणि साहेबांनी ते वास्तव्यात आणलं. तसंच उपजिल्हा रुग्णालय वाशी तालुक्यामध्ये काम चालू आहे. ट्रॉमा केअर सेंटर तीस खाटाची चालू आहे. तेरखेडामध्ये शंभर कोटी म्हणजे शंभर खाटाचे उपजिल्हाधिकारी उपजिल्हा रुग्णालय मंजूर झालेलं आहे. अकराशे एकराची एम I D C या मतदारसंघासाठी साहेबांनी मंजूर करून घेतलेली आहे. याच माध्यमातून आदरणीय साहेबांनी या मतदारसंघाची जबाबदारी घेतल्यानंतर हा कारखाना गेले तेरा वर्ष बंद असलेला कारखाना आता आमच्या केशवराव बंधूंनी सांगितल्याप्रमाणे काही राजकीय अडचणी असू द्या, काही न्यायालयीन प्रक्रिया असू द्या, या सगळ्या प्रक्रिया पार करून आपल्या या भैरवनाथ उद्योग समूहाच्या ग्रुपमध्ये युनिट नंबर सात म्हणून साहेबांनी आपल्याला ही जबाबदारी दिली. मी चेअरमन म्हणून या कारखान्याची जबाबदारी स्वीकारली. अतिशय कमी कालावधीमध्ये उत्कृष्ट असं काम करून आज आपण बॉयलर प्रदीपन सोहळा संपन्न केला. मित्रांनो, येणाऱ्या या आठ ते दहा दिवसामध्ये या कारखान्याची मोळी टाकून चिमणीतला धूर यापुढे एकदा एकही सीझन बंद राहणार नाही याची ग्वाही मी तुम्हाला देतो. तेरा वर्ष हा कारखाना बंद अवस्थेमध्ये आपण बघत आला, पण आदरणीय तानाजीराव सावंत साहेबांच्या या पदस्पर्शाने हा कारखाना आता पावन झालेला आहे. त्यामुळं या कारखान्याचं धुराडं कधीही बंद तुम्हाला दिसणार नाही. साहेबांचे सक्त ताकीद आहे, या मतदारसंघातला प्रत्येक शेतकऱ्याचा ऊस आपल्याच भैरवनाथ कारखान्याला आला पाहिजे आणि ते काम या भागातील दोन्ही तिन्ही कारखाने सोनारे असू द्या, तेरणा असू द्या, वाशीचा कारखाना असू द्या आणि आपला हा सात नंबर युनिट भैरवनाथ म्हणून आपण आता चालू करतोय, तर मला वाटत नाही या मतदारसंघामध्ये एकही शेतकऱ्याचा ऊस, आताच मला सांगितलं की खामकर साहेबांनी ऊसासाठी बार्शी वरवंड फिरावं लागत होतं, त्या पद्धतीचं आज या कारखान्याच्या माध्यमातून आपल्या प्रत्येक शेतकऱ्याचा हित जोपासण्याचं काम आदरणीय साहेबांनी हाती घेतलेलं आहे. आणि आमच्या साहेबांचं एक वैशिष्ट्य आहे, आमचे साहेब म्हणजे आपले सगळ्यांचेच आहेत, आमदार आहेत, भाग्यविधाते आहेत. कुठल्याही क्षेत्रामध्ये साहेबांनी हात घातल्यानंतर त्यांना कधीही अपयश आलेलं नाही. मी सतरा वर्ष साहेबांच्या सानिध्यात राहिलोय, मी प्रत्येक गोष्ट बघितलेला माणूस आहे. आमच्या कुटुंबातला मी असा एक आहे की.